नमस्कार मंडळी, मी अंकिता, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज दिवसभर म्हटलं व्हिडिओ करेल करेल, पण दिवसभर वेळच मिळाला नाही. सो आता रात्रीच आमचं जेवण वगैरे सगळं झालंय, तर मस्त आमचा रिव्हिजन टाईम चालू आहे. तर म्हटलं चला आत्ताच व्लॉग सुरू करूया. आणि बाकी जेवण वगैरे तर झाले, पण मग आमचा जो स्कूलचा होमवर्क होता तो पण आम्ही करून घेतला होता आधीच, जेवणाच्या आधी. त्यामुळे आता काय आम्हाला होमवर्क वगैरे नाही आहे, पण मग तरी आम्हाला बुक्समध्येच पाहिजे सगळं मज्जा, बुक्समध्येच आम्हाला मज्जा शोधायची असते. त्याच्यामुळे आता तेच चाललंय ना. आता हे जे बुक्स आहे ना ते नवीन मागवलेले आहे, स्टोरी बुक्स आहे, खूप छान आहेत, काल परवाच आलेले आहेत.
आता मी ना आता
त्यामुळे ती खूप एक्सायटेड असते त्या बुक्स बघण्यासाठी. आणि त्यात ज्या स्टोरी दिल्या त्या ती मनानेच आता बघा वाचता तर येत नाही, पण ती मनाने स्टोरी बनवून मला सांगते. तिची स्टोरी ऐका मस्त आणि तुम्ही पण एन्जॉय करा. Dolo, चला आता दाखव मला कोणते कोणते बुक्स आणले तुला. हे कोणतं आहे? हा,
गणपती, गणेश,
गणेशाचं ना, स्टोरी बुक आहे ना. अच्छा, आणि हे जय हनुमान.
जय हनुमान,
हा, जय हनुमान कसं करता? जय हनुमान कसं करता?
जय हनुमान.
हा, आणि हे कसलं आहे ग? कसलं आहे?
ओडिया, ओडिया,
हा, दुर्गा माता.
दुर्गा माता.
दुर्गा माता कशी करते? कशी करते दुर्गा माता? आ असं कोणाला मारते ग दुर्गा माता?
हा, सांबर कोणाला दाखवते.
दाखव दाखव.
एला मारती
हो ना, त्याचं नाव काय ग?
राजा, हा राजा.
राजा असतो ना तो, त्याचं नाव काय असतं? नाही, दुसरं नाव असतं ना त्याला, महिषासूर.
महिषासूर.
हो. तुला कोणती स्टोरी आवडते का ऐकायला ह्याच्यातून?
कोणती ही?
गणेशाची? अच्छा,
ही नाही आवडत मला. ही आवडती, ही आवडती आणि ही आवडती, दोन दोन आवडती मला.
आता हो का?
हे नाही आवडत.
आता रोज एक स्टोरी ऐकायची ना संध्याकाळी? हा,
हा झोपला यायचे हनुमान.
जय हनुमान का? अच्छा, तसे बुक्स छान आहेत हे, तुम्ही पण घेऊ शकता जर घ्यायचे असेल तर.
याची मिशी, याची मिशी जर
आत मस्त अशा इंग्लिशमध्ये स्टोरी आहे, शॉर्ट शॉर्ट, पण छान आहे, मुलांना समजतील अशा आणि सोप्या भाषेत छान स्टोरी आहे.
मम्मा थांबा तुम्ही इकडे ना राजा नाव काढते, राजा नाव.
राजा आहे का? ओके. बाकी स्कूलचा होमवर्क झाला?
हा,
काय होमवर्क होता स्कूलचा?
फाय.
पायू लिहायला दिला होता.
हा,
अच्छा, एखादी पोयम बोल ना.
ही वाले बोलतात.
त्यात पोयम नाहीये, त्या स्टोरी ना.
मेरा है तू
कोणतं गाणं म्हणताय टीचर?
बंदिशिया बंदिशिया मेरा है तू सबसे.
कोणतं? मला नाही माहिती. कुठं ऐकलं टीचर तुम्ही हे गाणं?
त्यांना मॅडम पूजाने ना मला शिकवलं.
हां हो हो.
हा बाळा, हा बाळा,
आता स्कूलमध्ये हे गाणं शिकवतात का?
हा पेन दे बरं,
अच्छा, मला समजत नाही, ही रोज एक एक नवीन गाणं कुठून शिकून येते आणि गुणगुणत राहते एकटीच.
माझं पेन दे बरं, माझं पेन दे ना, माझं पेन दे.
मग कळतं की हिला हे पण गाणं जमतंय.
आय मग पोळी माझं पेन दे.
बोल बोल, कुठे आहे तुझा पेन?
तिकडं
तुम्ही तुम्ही घेऊन या टीचर.
तुझं तुझं पेन दे ना मला.
नाही नाही, तुमचं तुमचं पेन आणायचा ना टीचर.
माझं नाही का, मी घरीच राहून गेले,
मग कशाला टीचर झाल्या? घरीच राहून गेले का पेन घरी राहून गेला?
पेन घरी लावून गेले.
जाऊ द्या. टीचर, आप भी स्कूल बैग लाते हो?
हाँ हाँ, मैं छोटी हूँ थोड़ी, रुक जाओ. मुझे पेन, हाँ मुझे ना पेन लेने दो, मेरा है ना पेन है इसमें.
थोड़ी छोटी हो? हाँ, पेन. अच्छा अच्छा अच्छा, देखो चोटी तो बहुत लंबी है आपकी,
हाँ
बहुत प्यारी लग रही हो टीचर.
हाँ
कहाँ से खरीदी ऐसी चोटी?
बेटा, ऐसे नौटंकी नहीं करते,
<laughs> क्या
ऐसे नौटंकी.
नौटंकी कर रही हूँ मैं?
हम्म दो स्टार स्टार.
टीचर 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 पहले क्या star? Okay, thank you teacher. Teacher अभी गाना सुनाओ ना एक, नहीं तो पोयम सुना दो.
हम ना अभी नहीं कर ले.
क्या
अरे मी मो, मोठी घ्यायची होती,
क्या?
मोठी पेन्सिल दो ना.
ये लो. टीचर स्कूल छूट गई ना?
आओ थोड़ा होमवर्क कर लेते हैं हम. ए लो, हे देखो आ, मैं तुमको ना इसे ना रुक जाओ.
हाँ, हम्म, फ्लावर बनाना सिखाओ, फ्लावर.
चलो ठीक है बेटा, तुमको ना ऐसे करना है, ऐसे ऐसे और ऐसे और ऐसे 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 फ्लावर बनो और ऐसे डांडी.
हम्म, अच्छा अच्छा, ओके ओके,
ये लो, ऐसे डांडी बनो.
अच्छा ठीक है.
ये लो.
स्कूल छूट गई टीचर?
आओ मामा तुम क्या वास्ते रही क्या?
हाँ, मेरी मम्मा हम क्या आवाज दे रही.
रुक जावा, मैं उसको म्हणते होते हो अभ्यास करे, हो ना अभ्यास कर दिया.
हाँ हाँ,
आता मी सांगितलं बरं.
अब वंदे मातरम.
जाऊ ना. थांबा, हिला ना होमवर्क करू द्या. लय जोरन मी.
तू का बरं ग?
हा, मी टीचर आहे तुमची.
आमची टीचर आहे?
हा.
मग असं मारता का टीचर?
हा,
तुमचे टीचर तर नाही मारायचे तुम्हाला?
मारायचे.
कल संडे ना टीचर?
मी आम्ही मस्ती करायचे ना तेव्हा ना टीचर मारायचे आमचे.
हम्म हो, कसे ओरडता ग तुमचे टीचर?
थांबा, थांब, फोन आलाय बार.
पूजा मिस कशी ओरडता? कोणाचा?
हॅलो, माझं टीचर नवीनच टीचर नवीन नाही का वैशाली मॅडम, ते ना फ्रूट्स आणायला गेले तुझ्यासाठी.
हा, अच्छा अच्छा, हा
हा तू
अच्छा, वैशाली मॅडम फ्रुट्स आणताय का माझ्यासाठी? ओके ओके.
हा ही अ अ सुजुदा अ
काय म्हणते ग
सुभाषिमी सुभाषिमी सुभंकं मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे भारत माता की जय, भारत माता की जय.
टीचर? क्या कर रहे हो?
मैं गुस्सा हूँ.
क्यों?
काय मेरा कंप्यूटर बंद है.
कंपटीशन बंद है मतलब?
हाँ, तुमको सांगू का, मेरे टीचर नहीं नवीन गए गए हॉस्पिटल में.
हाँ, कौन?
उसको ना ऑपरेशन हुआ था, उसका पेट में ना बे, बेटू था.
अच्छा, ही आमची अशी इमॅजिनरी स्टोरी असते रोजची स्कूलची, काहीतरी वेगळीच. तिच्या मनाने काही पण सांगते स्टोरी तयार करून. टीचर डान्स सिखाओ, टीचर डांस सिखाओ, जल्दी चलो डांस सिखाओ, प्लीज प्लीज डांस सिखाओ.
थांबा रुक जावा. अब मैं ना ये देखो, मैं नवीन टीचर से ना ये बुक्स लाई हूँ.
अच्छा,
तुमको कौन सा चाहिए?
कौन से बुक से ये?
ये वाला चाहिए क्या? करना फिर बम बम बोलेगा.
क्या
अभी होमवर्क करना फिर बम बम
कौन सा गाना?
बम बम बोले मस्ती में तो ले थोड़ा नहीं खेलना अभी ना ये करने को
क्या
ये करना है अभी.
टीचर? आप पहले बम बम बोले सिखा दो ना.
नहीं, मैं कल सिखाऊंगी कल.
मैं आज सिखाओ प्लीज टीचर,
मैं मारूंगी.
Please teacher.
क्या?
मारू क्या?
मम्मा को ही बता दूंगी.
मारू मैं?
मम्मा को ही बता दूंगी. मेरे मेरे बाबा बहुत डेंजर है, पता है? <laughs> मेरे बाबा बहुत डेंजर है, पता है ना? आपके बाबा का नाम क्या है?
ऐसे नहीं करना है.
Okay, sorry miss.
Very good. हिमांश का बर्थडे, प्रिशा का बर्थडे है.
किसका बर्थडे?
प्रिशा का बर्थडे और ना प्रिशा का बर्थडे वो बोलते.
प्रिशाचा?
हाँ हाँ, और उसके बर्थडे मेरे में मेरा है.
अच्छा ठीक है. वो नुसती बोलती है क्या?
हाँ, दोनों का बर्थडे है.
अच्छा ओके ठीक है मैम. हम्म, करो फिर बर्थडे सेलिब्रेट.
रुक जाओ, ये उसको ना केक लगा देती हूँ यहाँ पर केक.
हम्म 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 चलो बोलो जल्दी हैप्पी बर्थडे टीचर.
रुक जाओ, प्लेट कहाँ पर है?
हमें केक खाना है.
रुक जाओ, ये ना देख लेती हूँ और यहाँ पर
ठेवती हो?
रुक जाओ, ये और है ना,
जल्दी करो, केक खाना है ना टीचर.
हाँ रुक जाओ तो. अरे बेटा मोटा का नहीं का पैसा. चलो बच्चों, हिमांश का बर्थडे और प्रिशा का बर्थडे. चलो
ओके.
चलो, तुमको फ्लावर खाने वक्त.
हम्म, हाँ.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday Trisha, happy birthday Himansh, happy birthday Himansh, happy birthday, happy birthday, happy birthday Himansh, happy birthday Himansh, happy birthday Himansh, happy birthday Himansh, happy birthday.
Cake देते का त्याला? अच्छा, मला केक देते का? Thank you, thank you teacher.
मी ना कट करायला देते तुला.
हम्म
हा, happy birthday Himansh, happy birthday Himansh, happy birthday, happy birthday, happy birthday Himansh, birthday to you.
hmm okay.
कोई चिल्लागा नहीं,
क्यों टीचर?
उसको दोनों दूंगी और फिर तुमको दूंगी.
केक?
ओके? हाँ, रुक जाओ, मैं तुमको ना फ्लावर देती हूँ.
हाँ अच्छा ठीक है. ओके,
ये लो, रुक जाओ, ये लो थोड़ा.
thank you teacher.
हाँ,
हाँ,
ये लो, ये लो.
सबको बांट रहे हो क्या केक?
हाँ, रुक जाओ, इसका आप लाना ना.
ओके. टीचर डांस करते ना, उसका बर्थडे ना, चलो डांस करते.
हाँ चलो,
हाँ हम्म, करो डांस. बम बम बोले, बम बम बोले.
आओ करो ना तुम भी. आज तो बंबू बोले डावरण बरं का.
हम्म करा चला.
आता केक ठेवून देऊ.
हा द्या ठेवून केक, पटकन डान्स करा.
उद्या खायचंय बरं का.
हा हा हा
उद्या खायचंय, मागू नको, असं नाही करायचं.
<laughs> मी कुठं मागे.
मोठे मुलं असं बोले मस्ती में टोले बंब बोले मस्ती में टोले बंब बम बोले मस्ती में टोले बंब बम बोले मस्ती में टोले.
पुढचं.
मछलियाँ दिखते उड़ती नहीं, सो सो की सोचना सो सूरज सच आईना लौके गोके के पुतलू बनाएंगे मेरे सारे मारे मामा गुस्से में सुस्ता राए नहीं और कैसे चला हो वक्त फैला हो बक्सा बिखरा हो चलो चलो मैं हे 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 हे.
अशा प्रकारे असते आमची रात्र. आणि इतकं उशीर झाला, दहा वाजले, अजून तरी ही काही एक दोन तास झोपणार नाहीये. हे बघा कशी एकदम ती फुल एनर्जी आहे रात्रीची, काय माहित कुठून तिला इतकी एनर्जी येते.
नाटक नको करू.
बघा मला बोलते नाटकं नका करू, मी इतकी थकले आणि ही अजिबात मला आराम नाही करून देत. बघा कशी करते. She is bad girl.
She's bad girl आहे तू.
No, you are bad girl.
Bad girl आहे तू. Bad girl Tu bad girl आहे.
No, you are bad girl.
हात हात पुढं कर कर हात पुढं.
Look at here. हा मला रागवते, मी तुझी नाहीये,
तू तू मुलं आहे ना.
पण टीचर मी तुझी आहे ना. किती वेळ टीचर टीचर करायचं?
बघ मी तुला ना मावाली छोटीशी.
हो, thank you teacher.
हा दे आता ना घरी जाऊन खेळून घे.
हो का?
हा अजून एक आणली.
हो. ही Dolo ना मला दिवसभर खूप त्रास देते ना Dolo.
घे तुझी माऊ आणि मला त्रास नको दे, मला किचन मध्ये काम करू दे.
मी तुला त्रास देते? बघा इथं
धर काम कर तुझं तुझं
काय काम करू मी?
कर तुझं तुझं काम लाग.
मम्मा मी तुला खूप त्रास देते का? हा खूप त्रास देते?
धर
ओके मम्मा मॅगी बनव ना.
ही चपाती. नहीं भेंडी खानी है, उद्या बनाऊंगी टिफिन साठी.
ओके मम्मा, मैगी नहीं खाऊंगी मैं, जर्म्स हो जाएंगे ना पेट में.
हाँ हाँ रुक जाओ, मैं तुमको ना रैबिट खेळायला ये सुटले.
ठीक आहे. काय करतेय?
अगं बाळा, तुझी मसाज करून देते मी बरं का, मग नंतर थोडीशी.
का मसाज करतेय ग?
तुझं डोकं दुखतंय बाळा, त्याच्यामुळं.
हो, इतकी जीव लावते
हम्म.
मी तुझी आहे का?
हा.
तोंड का बरं दाबते? तुझे केस का बरं एवढे खराब आहे ग?
बॅ ते
तुझे केस छान आहे की खराब आहे? कसे आहे तुझे केस? हा,
थांब का बाळा, ते इकडं.
इकडे बघ, तुझे केस कसे आहे सांग.
तू लाटून घे का बाळ, लाटून घेतो.
तुझे केस बघ, तुझे केस बघ कसे दिसतात. कसे आहे का?
थांब, मी विचारून येते बाळा.
चल चल चल. हम्म, छान दिसतोय का आता? पुढे इथे दाखव जवळ.
थांब ना.
डोलू, हे कसलं ड्रॉइंग काढलंय तू? बघू, हात काढ, हात काढ, दाखव काय काढलंय हे असं.
गणपती.
म्हणजे हा गणपती बघून इथं काढलाय का तू?
हा.
हा का? काय काय कुठं दाखव.
आधी असं काढायचं का?
हम्म.
आधी असं काढायचं.
कधी कधी ना मलाच कौतुक वाटतं डोलोचं की इतकी छोटी आहे पण ती असं डिटेलिंग करायचा प्रयत्न करते ड्रॉइंग मध्ये. हे बघा, काही साम्य नाहीये दोन्ही गोष्टीमध्ये, पण तिच्या ज्या म्हणजे क्रिएटिव्हिटी ते कळतंय की तिने कुठं कुठं काय काय काढायचा प्रयत्न केलाय.
थांब बर का.
हे बघा, आता हे जे बोट दिसतंय असे बोट काढायचा प्रयत्न केला तिने इथे. हे बघा, छान असे बोट काढले है ना डोलो? हा, आणि ही मस्त छोटीशी सोंड काढली आहे. इथे डोळे, कान, असे थोडके थोडके तिच्या प्रमा तिच्या मानाने छान अशी डिटेलिंग केली आहे.
हा का हा हा कान सेम वाटतोय ना?
सेम वाटतोय. हा, मग तू सेम काढायचा प्रयत्न केला ना? Wow, very good.
थांब.
इतकं छान वाटतं ना असं बघून की इतक्या लहानपणी मस्त अशी डिटेलिंग करून ड्रॉइंग काढायचा प्रयत्न करते ती.
पार्वती पासून
कायम तिचं काही काढायचं असलं की ते असंच करते. जे चित्र बघती एखादं चित्र, मग ती सेम सेम काढायचा प्रयत्न करते आणि मग असं करून करूनच तिला छान ड्रॉइंग जमेल असं मला वाटतंय. काय झालं? गुडगल आहे ना माझी शोनी? दमली का? हा, तर ड्रामा सुरू झालाय.
वली फुगा फुगारा
हम्म,
दम पडली.
मस्त वाटलं. आज मी स्वयंपाक करत होते तेव्हा तिने ही सगळी करामत केलेली आहे, पण एकदम छान वाटतंय मला हे सगळं बघून.
आई ते गेलो.
गुड गर्ल डोलू, हुशार आहे ना तू?
थांब बर का.
हा, आता तिचं वेगळं चालू झालंय.
चला तर आता मी हिला मस्त झोपवते, कारण खूप उशीर झालाय.
मी तुझी मी तुझी मम्मा आहे.
आणि हा, मी माझ्या मम्माला झोपवते आणि आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.
नाही, तू Dolo आहे मग.
बाय कर, बाय कर आणि bye everyone, good night.
Bye everyone, good night.
आपण भेटूया नवीन व्लॉगमध्ये,
आपण नित्य नवीन ब्लॉग मध्ये.
तोपर्यंत
माझी माझी व्हिडिओ काढून घेते बा.
तुझं एकटीच करून घेते का व्हिडिओ?
हा, मी मोठी आहे ना बाबा.
ठीक आहे, असं कर, like, share, subscribe.
Like, share, subscribe दे मुझे.
Bye bye.
Bye.